आदरणीय मनोज सूर्यवंशी सर, आदरणीय विवेक देसले सर, आदरणीय पाटील मॅडम, माझे सर्व आदरणीय शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि तुम्ही लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 15 दिवसापासून मागच्या अनेक वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये आपले विद्यार्थी जे आहेत ते वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग त्या ठिकाणी घेत आहेत. त्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना आपल्याच विद्यालयातील आदरणीय शिक्षक जे आहेत त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी त्यांना लाभत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्याच विद्यालयातील विद्यार्थी हे त्या स्पर्धांमध्ये यशस्वी सुद्धा होत आहेत, एक लक्षात घ्या. त्याच्यामध्ये मग KNRKD विद्यालय भुसावळ इथे होणाऱ्या स्पर्धा असतील, त्याच्या अगोदर छत्रपती शाहू महाराज निबंध स्पर्धा असेल, त्याचबरोबर विज्ञान बाल मेळावा असेल, ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धा आहेत. आजही आपले विद्यार्थी जळगाव येथे कला महोत्सव म्हणून त्या ठिकाणी जो मोठा कार्यक्रम आहे, नूतन मराठा विद्यालय डीएड कॉलेजला कला महोत्सवाचा कार्यक्रम आहे, कला महोत्सव 2024 या कार्यक्रमामध्ये आपल्या विद्यालयातील एकूण 9 विद्यार्थी आजही तेथे सहभाग ते दर्शवत आहेत. अशा अनेक वेगवेगळ्या त्या ठिकाणी स्पर्धा होतात. या स्पर्धांमध्ये रविवारी सुट्टीचा दिवस असून सुद्धा त्या ठिकाणी भुलाबाई महोत्सव जो होता, या महोत्सवाअंतर्गत इयत्ता 6वीचा एक गट होता, एक 7वीचा गट होता, एक 8वीचा गट होता आणि एक 9वीचा गट होता. असे हे चारही गट रविवारी साधारणतः 10 ते 10:30 11 वाजता त्या ठिकाणी सुरुवातीला कार्यक्रम झाला. त्यानंतर मग प्रत्येक त्या भुलाबाई महोत्सवामध्ये सहभागी असलेले जे काही गट होते त्यांनी आपापल्या स्तरावर त्या ठिकाणी त्या सर्व गटांनी तिथे सादरीकरण केलं. आपल्या सर्व 6वी, 7वी, 8वी आणि 9वीच्या सर्व विद्यार्थी जे होते त्या गटामध्ये सहभागी अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी त्या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. यांना मार्गदर्शन करणाऱ्या 6वी आणि 7वीसाठी मार्गदर्शन करणारे जे शिक्षक होते त्या शिक्षकांमध्ये आदरणीय देवरे मॅडम आहेत, आदरणीय श्रीमती सविता देवरे, त्याच्यानंतर आदरणीय महाजन मॅडम, शरद भाऊ जे गट होते त्यांनी आपले उत्कृष्ट असं सादरीकरण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हे सादरीकरण केल्यानंतर त्या ठिकाणी निकाल लागला. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असं सादरीकरण केलेलं आहे. त्यांना मार्गदर्शन ज्या शिक्षकांनी केलं त्या शिक्षकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या सगळ्यांसाठी अगोदर जोरदार त्या ठिकाणी टाळ्या झाल्या पाहिजे. सर्व काही सहावीचा जो गट होता त्याने व्यासपीठावर यायचंय, सातवीचा गट होता त्याने व्यासपीठावर यायचंय. चला लवकर. महोत्सवामध्ये यांनी सहभाग घेतला, त्या ठिकाणी आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना ट्रॉफी सुद्धा मिळालेली आहे. मी आदरणीय मनोज सुर्वे सरांना विनंती करतो की त्यांनी ही ट्रॉफी समोर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मध्ये उभं राहून आपण त्या ठिकाणी फोटो सेशन करू.
हा, तुम्ही पण असं पुढे इकडे येऊन जा मॅडम. हा, बस बस बस.
आता नववीचे जे विद्यार्थी होते, खाली बसा विद्यार्थी होते, या माध्यमिक गटातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालंय. त्या विद्यार्थ्यांचं जळगाव येथे 29 तारखेला जळगाव येथे जिल्हा स्तरावर भुलाबाई महोत्सवामध्ये त्यांचा त्या ठिकाणी सहभाग झालेला आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, यशस्वी वाटचालीसाठी आपण त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देऊ आणि या सर्व विद्यार्थ्यांसाठी, या सर्व मार्गदर्शक शिक्षकांसाठी पुनश्च एकदा आपण त्या ठिकाणी त्यांचं कौतुक आणि त्यांचं अभिनंदन करूया. स्काउट गाईड क्लॅप गो. आता माझ्या सूचनेकडे लक्ष द्या.